नवी दिल्ली चेंगराचेंगरी, प्रकाश आंबेडकरांचा सरकारला संतप्त सवाल, म्हणाले नियोजनाअभावी अजून किती लोकांना मरावं लागेल. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीत अठरा जणांचा मृत्यू झाला आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि सोळावर शनिवारी पंधरा फेब्रुवारी रात्री आठ ते साडेआठच्या सुमारास चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. प्रयागराजला जाण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणावर नवी दिल्ली रेल्वे स्थानकात आले, त्यामुळे हा गोंधळ उडाला आणि या अपघातात मृत पावलेल्या नागरिकांबद्दल वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दुःख व्यक्त केलेलं असून अजून किती निष्पाप लोकांना अशा पद्धतीनं मरावं लागणार आहे याचं उत्तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी द्यावं असं आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. तसेच नैतिक जबाबदारी स्वीकारून रेल्वे मंत्री वैष्णव यांनी राजीनामा देण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे की बुलेट ट्रेन ही जनतेची प्राथमिकता नाही, तर सुरक्षित प्रवास करण्यासाठी पुरेशा सुविधा देऊन ज्या ट्रेन आपल्याकडे आहेत त्यात सुधारणा करावी. हा अपघात म्हणजे रेल्वेची अतिशय बेजबाबदार आणि सामान्य प्रवाशांबाबत गैर असलेली गैरव्यवस्था आहे. चेंगराचेंगरीत ज्यांचा मृत्यू झाला त्यात महिला आणि लहान मुलांचा देखील समावेश आहे. त्यांच्या नातेवाईकांना मोदी आणि रेल्वे मंत्री काय उत्तर देणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. या अपघातात मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री आठच्या सुमारास प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि पंधरावरील प्रवासी प्रयागराजला जाणाऱ्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असताना ही दुर्घटना घडली आहे. अचानक वाढलेल्या गर्दीला नियंत्रित करण्यासाठी कोणतीच यंत्रणा नसल्याने ही चेंगराचेंगरी झाली असून अनेक नागरिक जखमी आहेत. आतापर्यंत अठरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.